कसं वाटतंय?
एक नंबर.
भंडारदरा ट्रिप वसूल झाली.
बेकार, एकदम बेकार.
एकदम भारी आहे.
तुम्हाला बाकीचा व्ह्यू दाखवून दे.
बाकीचा रूमवर गेल्यावर सांगतो.
आता मोबाईल ठेवून देतोय. संध्याकाळचे 6:30 वाजले.
लय पाऊस.
आता शक्य नाही आमच्या इकडनं जर काढीत बसलो तर खाली गेलं जाणं आमच्या जरा शक्य नाही, कारण जंगलात आम्ही हरून जाऊ आता.
2 मिनिटं, 2च मिनिटं.
हा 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 हा.
हे आमचे गणेश बाबू बोरसे.
आम्ही एंट्री केलेली आहे. खरंच देव दिसला आम्हाला आज. इमानदारीनं, मजाक नाही करत.
हे 7 किलोमीटर म्हणून.
अशा ठिकाणी आहे.
अरे बाप रे, अजून एक आहे.
अ, तुम चंदन नहीं हो, तुम झंडूबाम हो, तुम झंडूबाम हो. रतनगड पर चढ़ाने वाला, रात को पैर दबाना.
पण असा व्ह्यू तुम्हाला भेटला नसता. डायरेक्ट स्वर्गात आले.
व्ह्यू क्लास आहे ना. आयुष्यात मी पहिल्यांदा घाबरलो, आयुष्यात पहिल्यांदा घाबरलो डायरेक्ट. अरे बाप, 3:30 वाजले दुपारचे आणि आता रतनगड निघून चढायचंय.
आम्ही
अंधार होणार खाली उतरायला. आम्हाला गाईड भेटले, त्यांना म्हणलं आम्हाला सुखरूप घेऊन जा, सुखरूप खाली घेऊन या. ते समोर चाललेत बघा.
3.5 लाईन गेले.
हो का? लय प्लेन आलं.
तो भैया, तो भैया नाही बसला ना, मग बोलत होतो.
ते तर सुरू केलं. कंपनी. आता वरती पठारावर चढला, डोंगरावर चढल्यावर असं दृश्य बघा. अजून किती चढणे माहित नाही. हे बघा किती लांब गेलं इकडं. इकडं चालत असताना हे लय मोठा बिळ आहे इथं. हे बघा, खाली पाहून चला.
लोकांना बाहेर चल मा दर इकडे.
रतनगड कसं वाटतंय?
गार गार वाटते.
कसं वाटतंय?
गार गार वाटते.
रतनगड गडानं दाखवून दिला आम्हाला गडाची कहाणी. आम्ही झालो आता बेजार.
त्याला रतनगड कोण म्हणताय? राया ते वेडा आहे त्याला, वेडा.
संतोष, गोळी दे रे.
गोळी मला बी दे रे.
अरे संत्या, गोळी कशाची आहे पण? अरे यार, एक एक द्या. ते एनर्जी ड्रिंक द्या सगळ्याला.
चला बघा घरी.
लय भारी लागते.
एक दे पहिले. भैयाला दे.
ज्याला पाहिजे त्याला द्या. खाली उतरताना बी लागा ना.
नाही, खाली उतरून लागत नाही. तेव्हा दम नाही लागत ना रे.
हो, आमच्या गणेश भाऊ सारा अगोदर चालले आता.
ती बाटली कोण ठेवली?
मी काय म्हणतोय गणेश भाऊ, एनर्जी ड्रिंक घेतली त्यांना आता.
<laughs> सगळ्यात पुढं डायरेक्ट का?
मित्रांनो, निसर्ग वातावरणामध्ये हे गांजाचे झाड असे वाटत आहे.
व्हिडिओ टाकू नका पुढं.
तर कोण म्हणता गांजा आहे तू?
मग काय?
मला झाड
झाड आहे ते.
अशी गंमत गंमत चालू होती मित्रांनो आमची.
बांधलं बघ ना ते माग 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 शेपटीसारखं.
कस काय वातावरण?
वातावरण एकच नंबर झालेलं आहे इथं.
अरे हिरवा औषध घ्या तुम्ही. आकाश, हिरवा औषध घे, ये घेऊन टाक.
हे काय आहे? स्वर्ग स्वर्ग.
जबरदस्त.
ट्रॅकिंग.
चला
थोडा दम्मा ना, समोर पाहू.
समोर पाहून, मी कॅमेऱ्यात नाही पाहत.
अरे बाप. ए, गणेश, काय बोलतो माहिती का? हे काय ना भैया, असे चार डोंगर आला मग.
एक नंबर.
स्वर्ग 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 स्वर्ग.
स्वर्गाची सुंदर. अरे बाप, किती भारी आहे का?
आता डोंगर चढायचा आहे.
तुम्ही कुठून आले?
संभाजीनगर.
औरंगाबाद.
छत्रपती संभाजीनगरहून आलो.
ओके, आता नाव झालं.
हा, नाव झालं नाही होत औरंगजेबानं.
खडके नाव होतं त्या
हा,
हॅलो हॅलो, हे मित्र औरंग कुठून?
औरंगजेबाने.
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
आलो होतो रतनगडला आणि आम्ही 3.5 किलोमीटर अंतर कापलेलं आहे. अजून आम्हाला 3.5 किलोमीटर अंतर कापायचे आणि त्याच्यानंतर आपण गडावरती चढणार. मग कसं वाटलं
आणि हे कोणती एंट्री होती आपली?
जाऊ द्या पाटील,
तुमचं नाव? हा,
ही कोणती एंट्री होती? आपण कोणत्या गेला चालू
तुम्ही मला
त्र्यंबक दरवाजा चढायचंय.
होतो?
त्र्यंबक दरवाजा.
म्हणजे एंट्री सोपा रस्ता ना,
हो सर.
आणि आपल्याला
तिकडचा अवघड आहे ना.
हो, गणेश दरवाजाने डायरेक्ट चढायला लागतंय आणि हे प्लेन रस्ता आहे त्र्यंबक दरवाजा.
उतरायचा रस्ता कोणता आहे? आणि उतरायचा कोणता रस्ता आहे आपल्याला?
तर तुम्हाला जर चढायला अवघड जात असेल
गणेश दरवाजाने.
तिकडून तिकडे उतरायला.
तर तुम्ही त्र्यंबक दरवाजाने इकडच्या साईडने जाऊ शकता आणि जर तुम्हाला हार्ड ट्रॅक करायचं असेल तर गणेश दरवाजाने तिकडच्या साईडने
हो.
यांचं बी नाव सांग त्याच्यात, यांचं नाव सांग काय.
जाऊ शकता. तुमचं नाव काय?
तुमचं नाव? अक्षय जडे.
अक्षय दडे म्हणून रतनवाडीमध्ये एक गाईड आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
तर हे तुम्हाला पर पर्सन म्हणजे पर ग्रुपच्या हिशोबाने 1200 रुपये घेतात. तर यांच्याकडून करून घ्या, चांगलं ट्रॅक करतात.
हो
त्याच्यामध्ये 9 वर्षापासून एक्सपिरियन्स यांना.
हो.
भाऊचा नंबर कॅप्शन मध्ये टाकण्यात येईल.
कॅप्शन मध्ये नंबर टाकतो मी यांचा.
ओके.
चला.
चलो डक्के.
अच्छा, म्हणजे कंपनी.
कंपनी काही काम, हा मिस्त्रीच्या हाताखाली काही काम.
अच्छा, तसं काम करता. प्लस मध्ये तुमच्याकडे आता तांदूळ वगैरे तुम्ही उत्पादन करता, बरोबर ना?
हा.
तर तांदूळाच्या शेतीमध्ये तुम्हाला इन्कम कसं पडतं, त्याचे काय करतं?
ते म्हणजे जास्त आता समजायचं माझ्याकडे 3 एकर शेती, मग मी 3 एकर म्हणजे जेवढा भात लागेल तेवढा मी वर्षभर खाणार.
अच्छा.
फक्त मी बाहेरून कमवून आणणार मीठ मिरचीसाठी.
बरोबर, अच्छा.
विकत नाही तुम्ही.
आणि बाकी हे वर्षभर मी त्याचं ते
अच्छा, म्हणजे जसं आपण गहू वगैरे लावतो तर आपल्या खाण्यासाठी घरापुरता आपण मग गहू लावतो, तसं ॲज it त्यांच्याकडे तांदूळ आहे.
काढून घेतो. हा.
तुमच्या खाण्यामध्ये सगळ्यात जास्त वापरणारा आयटम कोणता?
तांदूळ आहे.
तांदूळ.
तांदूळ आणि मासे, खेकडा.
बरं, हा आता खेकडा विषय ऐकला.
<laughs>
खेकडा लय दिवसांनी खायचं आणि खायलाच नाही. म्हणजे मी तुम्हाला लॉजिक सांगतो, आता श्रावण चालू आहे.
पण जेव्हा तुम्हाला फोन करायला लागेल मला आणखी.
मी तुम्हाला फोन कायला करू? मी इकडे रतनगडलाच येईन ना आम्ही.
हा, मग रतनगडला.
म्हणजे कसं म्हणायचं, मध्ये काळ्या पाठीचा आणि कोणत्या गोऱ्या पाठीचा, दोन सगळ्यात चांगला असतो खायला ना.
काळ्या काळ्या पाठीचा. हा, हो, मोठा राहतोय असं.
हा, पण ठीक आहे ना.
और एवढा मोठा?
हा, एवढा मोठा खेकडा राहतोय.
अरे बापरे.
कसं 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 आपल्याला कसं द्यायचं? तुम्ही तुमच्याकडनं इकडे आम्ही टुरिस्ट म्हणून आले, तुम्ही आम्हाला जेवायचे बंदोबस्त करशाल का?
हा, जेव्हा थाळीमध्ये देणार.
थाळीमध्ये देणार, ते कसं जाणार ना?
ते 200 रुपये थाळी.
ठीक आहे ना?
हा, एक एक खेकडा राहतोय मोठा, त्याला दोन पीस राहते, दोन शिंगडे राहते.
किती असेल, किती पीस असेल त्याच्यात? ते हा, ते नांगे नांगे.
हा, त्या दोन रस्सा, चपाती, अनलिमिटेड भात राहते.
हा.
भाकर नाही?
हा?
भाकर.
भाकर पाहिजे बाजरीची.
अरे वा.
जशी अनलिमिटेड खाणं.
बरं, खेकडा खाण्याचा फायदा काय मला तुम्ही सांगा, तुम्हाला काही थोडंफार माहित असेल.
खेकडा खाण्याचा फायदा काहीच नाही, माणूस मजबूत राहते. त्याच्यामध्ये सगळं हे भेटत आहे, खेकडा माशामध्ये कॅल्शियम जास्त राहतं.
व्हिटॅमिन कॅल्शियम वाढतं का?
कॅल्शियम जास्त म्हणजे बोनसाठी आपलं.
जसं ऑपरेशन झालं, काय झालं, त्याच्यासाठी खेकडा खातात खेकडा.
अच्छा, नाही, माशाचं काय माहिती का, माशाचं आपल्याला खाता येत नाही, आपण मासे खात नाही.
चालू करतो. मी काय चालू करू? कॅल्शियम अवखत नाही.
ते खेकड्याबद्दल समजा एक
हो ना.
तुझं काय जंगल आता पडला डेटीतली.
टेस्ट नाही केला, त्याच्या नांगेमधलं ते व्हाईट व्हाईट
तू
हा, ते काय.
ते सगळ्यात बेटर खायला आहे ना.
खाऊन घे, डोकर पडतील.
हा.
अच्छा, त्याच्या मेन म्हणजे मांस फक्त नांग्यामध्येच आहे त्याचं, आहे ना.
हा, आणि तसं थाळीत नाही घेतलं आणि तसं जर घेतलं तर 250-200 रुपये किलो भेटत गावामध्ये तिकडं शेतीला Bhandaradara.
चला उठा रे. चला.
शेंडील शेंडील.
हा, आता भेटतो तुम्ही गेले हो. रवी शेठ.
नाही, आता श्रावण
हा,
नाही, घरी घेऊन जायचं असं घेऊन. ठीक आहे.
वातावरण.
शंकराला माझ्या आवडते बेलाचे पान. स्वर्ग स्वर्ग म्हणतात ना, हात
आता कसं वाटतंय?
गार गार वाटतंय.
काय सुंदर नजारा आहे. माझं मन असं मोहून टाकलं या वातावरणाने. विचार करा, आता जर अशी फुलं आहेत ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये काय फुलं असणार, कसली जबरदस्त असणार. आता मी चाललोय गुच्छा बनवत.
कडक.
नेमकी हा गुच्छ तू कोणासाठी घेतला ते पण या लोकेशनला?
बायकोसाठी.
वहिनी तर घरी आहे.
फोटो टाकीन बाय मी. <laughs> अजून बनवतोय, सुरुवात झाली आताशी.
जवळ आलेले आपण 500 राहिला. साप सुप पाहून साप पा भिडा इथं.
अरे आता कसं वाटतंय? बस का गेला साप आहे ना.
अरे बोल बजरंग बली की.
ठीक ठीक ठीक. निळ्या फुलं कधी भेटते कोण मला?
हे असं फोटो भारी.
काल रे. हा काय रे?
लागलं सिनेमॅटिक मध्ये भारी वाटत क्लिप.
हा हा परत एकदा
पण रतनगडला येत असताना
मला सांगा गणेश शेठ.
गणेश शेठ
विदाऊट गाईड येऊच नका, कारण रतनगडला येण्यासाठी तुम्हाला रस्ता समजणारच नाही. बरोबर.
गणेश शेठ मी काय म्हणतो, आता जर बिबट्या दिसल्या तर काय करसाल?
मी डायरेक्ट नाही का भाऊ त्याच्या गळ्यात बसन, जबडा फाकीन त्याला, कारण मला पळता येणार नाही, मला त्या दिवशी झुंजच करावं लागणार, कारण आता एवढं
एक तर तो नाही एक तर मी काय, एक तर तो नाही एक तर मी.
हा हा एक तर तेव नाही एक तर मी, तो मला डसन मी त्याला डसन,
तो असणार नाही पण खाऊन घेईन.
अमोल भाऊ घायल झाले वाटतं.
हा सर
काय आहे, आम्ही कासवाची चाल आहे, तर कासवाची चाल आहे आमची, आम्ही हळूहळू जाऊ, तब्येतीची काळजी घेऊन जाऊ, पण तुमच्या पुढे राहू नंतर तुम्ही पूर्ण एनर्जी बेस घालताय पहिले.
बरोबर, आम्ही ससे नाहीये का?
आम्ही सशी नाही, आम्ही कासव आहे.
<laughs> करेक्ट.
आम्ही कासव होते.
कोण नाही रे, तू खेकडा आहे.
नाही नाही, ससे समोर जाऊन आराम करत असते ना, तसे तुम्ही करू लागले.
<laughs> हा आपल्यासाठी थांबायची गरज पडते शेवटी.
<laughs>
कासव
कासवासाठी थांबाच लागणार शेवटी.
शेवटी त्यांना थांबाच लागतं, कारण ते स्वतःला ओव्हर कॉन्फिडन्स दाखवतात त्यांचा.
ही करदडी.
हा हे करतो जंगलात डिस्कवरी चॅनल सारखं.
हो डिस्कवरी.
कसं वाटतंय? गार गार वाटतंय.
अशा याच्यामध्ये
अशा भयंकर वातावरणामध्ये वरती पाऊस चालू आहे.
हा हा
हा माझा रतनगड हाच आहे.
हाच आहे रतनगड वरती, इकडे नाही रतनगड. अरे बाप
दादा काय ये
हा भयान ये.
हो गुफामधून.
चला
चला चला.
एकच नंबर. आम्ही जंगलात आलो.
आता गडावर चढू लागलो आपण.
आला का अमोल आला?
खरंच हा.
हा.
बघा, असा नजारा व्ह्यू, एवढा फेडर व्ह्यू आहे.
लय खतरनाक व्ह्यू यो.
लय खतरनाक. वरतून
आपल्याला पहिल्या दिवशी थोडा नाराज झालो आपण, पण मग
वरतून बघा तुम्ही, पूर्ण झाकलेल्या झाडांनी.
हो ना.
त्यामध्ये आता संध्याकाळचे 6:30 वाजत आहे.
6:30 वाजले.
हो, अंधार दिसू लागला आणि त्यात.
ते शहानशाह मुघल नाही का होते, त्या काळात त्यांनी बनवला तो रतनगड.
हा हा
त्याच्यावर ते झालं, मग इंग्रजांनी घेतला.
हा
इंग्रजांकडून आमच्या गावचे गोविंद खाडे, म्हणजे ते बंडकरी होते राघोजी भांगरे, ते त्यांनी हो किल्ला घेतला.
हा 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 हा
आणि जवळ सुरतेची लूट झाली का पहिली,
बरोबर.
हा सुरत.
हा सुरत वरून त्र्यंबक दरवाजा महाराज इथं आले होते.
संभाजी महाराज.
ते इथं आल्यावरती ते सोनं जेवढं आणलं का ते सगळं इथं ठेवलं, म्हणून याचं रतनगड नाव आहे.
हा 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 हा
अच्छा, हे लॉजिक आहे,
अच्छा, ओके.
हे लॉजिक आहे का?
हा हा.
हा, असा विषय ते. आपण ते माहित नाही कुठं ठेवलं, त्याचं नाही माहित.
नाही ते ठीक आहे.
हा, त्याच्यामुळे ते नाव रतनगडाचं इंग्लिश मध्ये नावच भयानक आहे, ज्वेलर्स काहीतरी असेल.
सोनं जपूनच ठेवलं. हा हा.
अच्छा अच्छा अच्छा.
अच्छा, ह्या गडावर आणलेलं होतं बहुतेक. हा, हे आताची लॉजिक कळलं आपल्याला.
गडावर आणलं म्हणून
हा.
त्या नावाचं.
आणि ते लिहिलं नाही, इतिहासात लिहिलं नाही.
रतनगड त्याचं नाव.
अच्छा, आता इथून डायरेक्ट चढायचं आपल्याला वर?
हा, वरती चढायचंय.
जमला का?
व्ह्यू वाटतं का इथे?
नाही, आता आपण पायथ्याला आलोय, आता आपल्याला गड चढायचे.
लंबा लंबा.
आता किती झालं, जास्त वर नाही ना.
चढायचं ना?
आता पण म्हणजे अर्धा तास, अर्धा तास.
तरी अर्ध्या अर्ध्या तासात
हा. कसं?
भारी भारी.
अरे बाप, भयान रे भैया. या अजून वर जायचं रे इकडं अजून. कसं वाटतंय?
एक नंबर.
गार गार.
Bhandaradara ट्रिप वसूल झाली.
हो.
बेकार, एकदम बेकार.
आता तुम्हाला
एकदम भारी आहे.
एकदा इकडचा व्ह्यू दाखवून दे.
बाकीचा रूमवर गेल्यावर सांगतो आता.
आता बाकी आता मोबाईल ठेवून देतोय.
स्वर्ग स्वर्ग.
संध्याकाळचे 6:30 वाजले.
लय पाऊस आहे, लय पाऊस आहे.
आता शक्य नाही आमच्या इकडनं जर काढीत बसलो तर खाली गेलं जाणं आमच्या शक्य नाही, कारण जंगलात आम्ही हरून जाऊ आता.
2 मिनिटं.
2च मिनिटं.
हा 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 हा.
हे आमचे गणेश बाबू बोरसे.
आम्ही एंट्री केलेली आहे. खरंच देव दिसला आम्हाला आज. इमानदारीनं, मजाक नाही करत.
हे 60 किलोमीटर म्हणून.
अशा ठिकाणी आहे जिरले आमचे.
अरे बाप रे, अजून एक आहे.
अरे वरती दाखव, वरती दाखव, वरती.
कॅमेरा फिरवा, कॅमेरा फिरवा.
आ,
अरे बाप.
भया लय बेकार. मी तर खूप घाबरलो. मी तर आयुष्यात कधी घाबरलो नाही, कारण की दरी बघूनच मी
नाही म्हणजे फार नाही आहे, 100
रिस्की, खूप खूप रिस्की, खूप रिस्की.
रिस्की खूप आहे. ज्याला जास्त ट्रॅकिंगचा अनुभव नाही त्यांनी नक्की पास कधीच येऊ नका इकडे.
कधीच येऊ नये, कधी.
हा भावना गाडीत चालते.
Yes. हे बघून घ्या एकदा कुठून आलो आम्ही. काही दिसत नाही बाहेर. व्हिडिओ बनवणार नव्हतो, आता बंद टाकला मोबाईल करून, पण पाऊस बंद झाला. बरं, खरं खरं सांगतो आता गणेश शेठ, आपल्याला देव दिसले की नाही तिथून चालताना?
हा, खरंच खरंच देव दिसतो, खरंच मी खरंच खरंच देव दिसतो ना.
भयान. म्हणजे इतक्या ट्रेक केल्या डमी, बऱ्याचदा बोललो असतो की खतरनाक हे वगैरे वगैरे, पण आज खरोखर खतरनाक ट्रेक काय असतो ते लक्षात आलं आपल्या का.
खरंच खरंच लक्षात आलं.
<laughs> इमानदारी ना बॉस.
हरिहरपेक्षा दुप्पट दुप्पट तिप्पट बेकार बरं का.
सगळ्याला देव, म्हणजे सगळ्याला नाही पण मला तर लय देव दिसले बॉ. गणेश शेठ,
डायरेक्ट.
पुरी फॅमिली गिमिलीचा डोळ्यासमोर आली का आपली?
हो, लय बेकार.
रवी शेठ, फक्त एवढं सांगा की त्यांना बीपी वगैरे, त्यांनी कधी ट्रिप करू नका.
पाऊस, मी बीपी गिपी नाही, पावसाळ्यात येणारे न्यूज नाही, डायरेक्ट सगळ्या सोप्या शब्दात. <laughs> काही गरज नाही बीपी बीपी, घरी बसून पण व्हिडिओ मध्ये पाहून घ्या, काही प्रॉब्लेम नाही, आम्ही व्हिडिओ टाकतोच आहे. <laughs> काय म्हणता अंकुश सर, काय म्हणताय?
अरे काय मस्त दर्शन झाले ना भाऊ, चांगले.
<laughs> या माणसानं आम्हाला इतकं आणलं बरं का. या माणसाच्या हट्टाखाली आम्ही इकडे आलेलो आहे, नाही तर कॅन्सल करीत होतो आम्ही बाबा. या माणसानं देवत ते लागले आम्हाला, सगळ्यात लहान आहे तरी ते आमच्यात.
त्यांचा खूप हट्ट होता की आम्हाला चढायचंच.
<laughs> हो, लय भयान.
मस्त ठिकाण आहे.
लय भयान डायरेक्ट.
तुमच्या रिस्कवर.
हो, तुम चंदन नहीं हो, तुम झंडूबाम हो, तुम झंडूबाम हो. रतनगड पर चढ़ाने वाला, रात को पैर दबाना.
नाही नाही पण असा व्ह्यू तुम्हाला भेटला नसता, डायरेक्ट ढगात स्वर्गात आल्यासारखे.
व्ह्यू क्लास आहे ना. आयुष्यात मी पहिल्यांदा घाबरलो, आयुष्यात पहिल्यांदा घाबरलो डायरेक्ट. <laughs>
पण मग मजा बी तेवढी आली आम्हाला.
हा, मजा आली म्हणा तशी, फक्त तेवढं एक भीती वाटते, 10 जण आहे, 10 जणाला घेऊन चालणं, पाय सटकला, शेवाळ पाणी वगैरे.
पैसे वसूल. ते आहे, पण इकडे दरी दाखवा खाली.
हे बघा.
हे प्रवरा नदीचं उगम आहे. इथून गुप्त नदी आपलं खाली अमृतेश्वर मंदिर हेमाडपंथी, तिथे ते तिचा उगम झालेला आहे पिंडी खाली.
पिंडी खाली, पण ऍक्च्युअल उगम इथून आहे का?
हा, इथून डोंगर इथून गुप्त डायरेक्ट मंदिराच्या तिथं.
प्रवरा नदीचा. डायरेक्ट मंदिरात तिथं.
हो.
वा वा वा.
पाणी पण एक नंबर आहे, गोड आहे एकदम.
पिऊन दाखव.
आपल्याला कसं कळतं हेच पाणी ते खाली म्हणून?
नाही नाही, हेच पाणी नदी आहे, प्रवरा नदी.
नदी का?
हा वा, अमृतवाहिनी तिला म्हणतात.
अच्छा, अमृतवाहिनी.
एक नंबर गोड पाणी डायरेक्ट.
हो.
पिऊन दाखवा बरं का भाऊ. वा.
वा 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 वा, क्वालिटी क्वालिटी.
डायरेक्ट अमृत पिल्यावानी त्यांना. राहू दे ना भाई, नको काढा करू.
हे क्रोपोरेशन आहे ते नदीचं उगम.
काय काय आहे?
हे डोंगरातलं क्रोपोरेशन.
अच्छा, खालून पाणी येतं तिकडं असं?
हा.
अच्छा, बाबा.
काय झालं?
एक म्हणजे एक
प्रवरा नदीचं उगम आहे.
कुठे?
हे प्रवरा नदीचं उगम.
हो, अच्छा. परत काय सांगितलं, परत सांगा आता.
हे प्रवरा नदीचं उगम स्थान आहे रतनगडावरती.
हा.
हे इथून उगम पावलेले, इथं खाली गेलं का गुप्त मंदिराच्या खाली ती निघते.
निघते.
पण एक नंबर पाणी आहे, गोड पाणी.
तुझ्यामध्ये.
अवघड आहे.
चला चला चला.
चला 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 चला. अण्णा, उतरायचं सोपं दिसतंय बरं का?
सोपं आहे.
हा, उतरायचं सोपं दिसतंय.
वर चढ भाऊ, लय अवघड रे बाबा, देव दिसते.
तिकडे.
स्वर्ग देव दिसले मला.
हो, आता संध्याकाळी नाही का मस्त चर्चा करू चल भाई या टॉपिक वर आता काय.
हो, पूर्ण युट्यूबला पूर्ण व्ह्यू कसं काय आहे मग.
हो.
जय हो. थोडासा रील खराब येते, क्षमा सो, <laughs> कारण की कवर मध्ये टाकलेला आहे मोबाईल. सो खराब मोबाईल व्हिडिओ येते तरी ट्राय बघा.
आत्ताचा व्हिडिओ बघून समजलं असेल याच्यानंतर मी व्हिडिओ का रेकॉर्ड केला नाही तो, कारण इतकं खतरनाक रस्ता होता ना, त्या पायऱ्या आणि त्या, आणि बघितलं का सगळ्यात पुढे मीच होतो. म्हटलं रिस्क नको बाबा, व्हिडिओ नंतर कधीतरी बघूयात आपण किंवा बनवूयात आपण, परंतु आता व्यवस्थित घरी पोहोचणं महत्वाचं. कारण माहिती एक तर पावसाने खूप घसरण झालेली होती, वरतून त्या पायऱ्या ते तशा, आणि वरतीच आम्हाला 7 वाजले देवीचं दर्शन वगैरे घेता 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 7 वाजले आणि आम्हाला माहित होतं खाली जायला किती अंधार होणार आहे. जवळजवळ आम्हाला खाली यायला 9:30 वाजले. परंतु तुम्हाला सांगतो एवढं मोठं सारं जंगल होतं ते, आणि त्या जंगलात आम्ही फक्त 10 जण टिक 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 चालतोय आणि आमच्या समोर एक गाईड चालतोय 11वा. आणि मी लिटरली तुम्हाला सांगतो, मी कुणाला कशालासाठी कोणी म्हणलं मला वॉशरूम, अरे नाही रोडवर चला, नंतर काय ते करायचं ते करा. कारण इतकं सारं मोठं जंगल होतं आणि त्या जंगलात फक्त आम्ही 11 जण दिसत होतो. आजूबाजूला कुठून काय येईल सांगता येत नाही, कुठे साप असेल कुठे वाघ असेल काहीही सांगता येत नाही. म्हणून मी कुणाला दुसऱ्याला देखील व्हिडिओ रेकॉर्ड करू दिला नाही आणि मी देखील रेकॉर्ड केला नाही. म्हणलं पहिले रोडवर जाणं महत्वाचं, परत कधीच रतनगडला उशिरा चढायचं नाही आणि पावसाळ्यात तर बिलकुलच जायचं नाही, कारण की रिस्क खूप जास्त आहे तिथे मित्रांनो. आणि या सर्व गोष्टींचा फीडबॅक म्हणून आम्ही एक रूमवरती गेल्यानंतर व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ मी आज एक सेपरेट व्हिडिओ म्हणून मी चॅनलवर टाकेल आणि तो बघा तुम्ही नक्की. मग सध्याला या व्हिडिओवर माफी असावी, परंतु जान है तो जहान है, त्यामुळं परत कधी बनवू शकतो आपण, पण सध्याला तर नको होतं कारण खूप अंधार झाला होता. Thank you.